नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण तब्बल तीन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी एक लोकप्रिय मराठी मालिका आता बंद होत आहे. कोणती आहे ती मालिका पाहूया, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर लवकरच सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. या मालिकेची निर्मिती महेश कोठारे यांच्या निर्मिती संस्थेने केली आहे. त्यामुळे आता या नव्या मालिकेच्या येण्याने झी मराठीवरील आता एक लोकप्रिय मालिका बंद होत आहे. झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता बंद होत आहे. अप्पी आमची कलेक्टर ही मालिका एका निर्णायक वळणावर आली आहे. त्यामुळे मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद केली जाणार असल्याचं म्हटलं जात आहे आणि या मालिकेच्या वेळेवर सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका सुरू केली जाणार आहे. त्यामुळे अप्पी आमची कलेक्टर ही मालिका बंद होत असल्याने मालिकेच्या अनेक प्रेक्षकांना मोठा धक्काच बसणार आहे. तर तुम्ही अप्पी आमची कलेक्टर ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.